शिवरायांना मानाचा मुद्रा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज वाडा तालुक्याच्या या बैठकीसाठी उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक आणि आपले नेते आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब, त्याचप्रमाणे या भिवंडी आमदार कार्यसम्राट चांदा वाडा तालुक्याचे शिवसेनेचे वरिष्ठ नेते सुरेशजी पाटील साहेब, तालुका प्रमुख निलेश पाटील, रश्माताई आणि उपस्थित सर्व मान्यवर. खरं म्हणजे 2 दिवसापूर्वी पाटील साहेबांकडे आम्ही गेलो असता, पाटील साहेबांनी आमदार साहेबांची भेट घेतली असताना 2 दिवसांनी चर्चा आली की एक तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांसमवेत एक आढावा बैठक होणं गरजेचं आहे. आणि पाटील साहेबांच्या आदेशाप्रमाणे काल अचानक संध्याकाळी ठरलं का आज या ठिकाणी आपण बैठकीचं आयोजन करण्यात आहे. सर्वप्रथम अतिशय वेळेवरती संध्याकाळी 6 वाजता ठरल्याप्रमाणे ही एक बैठक आपण धावपळीमध्ये आयोजित केलेली आहे. आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे एकादशी असताना देखील आपण सर्व इथे कार्यकर्ते आले, प्रमुख उपस्थिती आपण सर्वांची झाली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं स्वागत करतोय. आज या आढावा बैठकीचा खरा मूळ उद्देश हा होता की इतक्यात लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहे आणि त्याचा रिझल्ट काय लागला आहे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. आणि असं असताना खरं म्हणजे ही बैठक ही भिवंडी ग्रामीण पुरतीच मर्यादित आपण लावलेली आहे, पूर्ण वाडा तालुक्याची लावलेली नाही. वाडा तालुक्यामध्ये 3 विधानसभा येत आहेत आणि येत असलेल्या विधानसभेची तयारी तर आपल्याला करावंच लागणार आहे, कारण आता दिवस खूप कमी राहिलेले आहेत. खरं म्हणजे 2, 50, 60, 70 दिवस फक्त आपल्याकडे आहेत, त्यातले पण कधी आचारसंहिता लागू होते ते 30 दिवसाशिवाय ते जास्त आपल्याकडे दिवस राहिलेले नाही. आणि म्हणून ह्या तालुक्यामधल्या काही ज्या समस्या आहेत, आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेली कामं आहेत, ही लोकांपर्यंत आपण पोहोचवली पाहिजेत. त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी ज्या पद्धतीने या 2.5 वर्षामध्ये कामाचा धडाका चालू केलेला आणि ज्या योजना राबवलेल्या आहेत, खरं म्हणजे या योजना आपण लोकांपर्यंत कशा घेऊन जाता येतील आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन म्हणजे कशा पोचवता ही लोकांपर्यंत मिळून लोकांना फायदा कसा करून घेता येईल, यासाठी आपण ही आढाव्याची बैठक या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. आज या ठिकाणी ही बैठक आयोजित होत असताना खरं म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये आपण बघितलं लोकसभेच्या इलेक्शनला काय कशा प्रकारे इलेक्शन झालेलं आहे आणि कशा प्रकारे रिझल्ट लागलेला आहे, त्यामुळे आपण गाफील राहून चालणार नाही.
आज भले या भिवंडी ग्रामीणमध्ये विधान लोकसभेच्या वेळेस जरी आपल्याला लीड मिळाला असेल, पण तो लीड त्याच्यापेक्षाही 30 ते 40 हजारापर्यंत आपल्याला कसं नेता येईल यासाठी आपल्याला पूर्वतयारी करायला लागेल. आणि त्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी गाफील राहता कामा नये. एवढं मी आमदार साहेबांना देखील एक विनंती करतोय की आता हे 60-70 दिवस आहेत, हे अतिशय महत्त्वाचे दिवस आहेत. त्याच्यामुळं आपण ह्या 60 ते 50, 60, 70 दिवसामध्ये तुम्ही या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त बाहेर जाऊ नये कुठं, आणि तुम्ही विशेष या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. आम्ही तुमच्या बरोबरती दिवस रात्र आम्ही काम करायला तयार आहोत, फक्त तुम्ही आता आम्हाला घेऊन पुढे झालं पाहिजे. तर हा जो विजय कधी अशक्य असा विजय नाही. आज खरं म्हणजे 8,000 आपण या लोकसभेमध्ये पुढे आहोत. मागच्या वेळेस आपण ज्या पद्धतीने मतं मिळाली त्या पद्धतीने याच्यापेक्षा जास्त कशी मतं मिळतील आपण बघितलं पाहिजे, कारण 2.5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये जी कामं झालेली आहेत ती मी माझ्या तरी लेखामध्ये एवढे वर्ष मी राजकारणामध्ये आहे, एवढा वाडा तालुक्यामध्ये एवढा भरघोस निधी कधीच मिळालेला नाही तेवढा निधी आज या वाडा तालुक्यामध्ये मिळालेला आहे. आणि खरोखरच आणि हे कधी शक्य झालं तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री पदावर बसले त्या वर्षापासून आपल्याला जो निधी मिळालेला आहे, एकदम भरपूर निधी मिळालेला आहे, ते तेव्हाच शक्य झालेलं आहे. अन्यथा मागच्या 2.5 वर्षामध्ये बघितलं कोविडच्या काळामध्ये आपल्याकडे निधी कोणत्याच प्रकारचा निधी मिळाला नाही, काही कामं देखील होत नव्हती. जी आमदार साहेबांच्या फंडामधनं जी 1-2 करोडची कामं त्याच्या व्यतिरिक्त बाकी काही कामं झाली नाही. आज या नगरपंचायतचा बोलताना जवळ 100 ते 200 करोडची कामं नगरपंचायतीच्या माध्यमातून या शहरामध्ये झालेली आहेत. परंतु याचा फायदा आपल्याला झाला पाहिजे का ते लोकांपर्यंत आपण पोहोचवणं कसं पोहोचवलं गेलं पाहिजे, हे आपलं तुमचं आमचं काम आहे. आज लाडकी बहीण योजनेचा जो एक आज महाराष्ट्रामध्ये जे होत आहे, जी योजना आलेली आहे, ही योजना प्रत्येक घराघरामध्ये महिलांना आपण जाऊन सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे मी विशेषतः या महिला भगिनींना सांगू इच्छितो किंवा महिला गटाला सांगू इच्छितो का ही योजना आपण आपल्या माध्यमातून, कारण आम्ही आमच्या माध्यमातून तुम्ही ते अतिशय चांगल्या प्रकारे काम करू शकता, तर महिलापर्यंत तुम्ही पोहोचण्या तुम्ही एकमेव तुमच्याकडे चांगलं संघटन आहे आणि ते साधन आहे. तर ह्या लाडकी बहीण योजनेचं प्रत्येक याच्यामध्ये आज जर 1500 रुपये एका महिला मिळत असतील तर आज तुम्ही जर बघितलं तर वर्षाला जवळ 18,000 रुपये तुम्हाला त्या एका महिला भगिनीला मिळणार आहेत. आणि याचा फायदा हा आपण उठवला पाहिजे, कारण याचं सर्व ह्या योजनांचं रूपांतर मतामध्ये कसं करता येईल हे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे, एवढं मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि त्यामुळं या याच्यामध्ये या 50 ते 60 दिवसामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त योजना आपण कशा काय आपण लोकांपर्यंत पोहोचू शकतो, आपण लोकांना समजून सांगू शकतो, हे आपल्याला तुम्हाला आम्हाला सर्वांना काम करायचं आहे. आणि म्हणून दुसरं मला एक सांगायचं का आपल्यामध्ये जे काही संघटनात्मक बांधणी असेल किंवा काय असेल ते सर्वांनी एकत्र येऊन याच्या पुढचे जे प्रोग्राम असतील ते सर्वांना एकत्र घेऊन तालुका प्रमुख आपल्याला देखील मी सांगतो की सगळ्यांना एकत्र घेऊन आपल्याला पुढे चाललं पाहिजे आणि ज्या काही नियुक्त्या राहिल्या असेल त्या नियुक्त्या आपण एकत्र लवकर लवकरच या तालुक्यामध्ये करून टाकू आणि अतिशय चांगल्या प्रकारे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या तालुक्यामध्ये या येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला काम करायचं आहे, तेवढ्या या ठिकाणी सांगू इच्छितो. यानंतर आपल्याला मार्गदर्शन म्हणून पाटील साहेब, पण बऱ्याच दिवसानंतर आज पाटील साहेबांकडनं मार्गदर्शन आज आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आणि पाटील मला एवढी एक नक्कीच खात्री आहे, ज्या दिवशी पाटील साहेब ठरवतील त्या दिवशी या मतदारसंघाचा कायापालट नाही तर सगळं पुढे काहीतरी आपण करू शकतो. फक्त पाटील साहेबांनी याच्या पुढे आम्हाला थोडंसं अजून वेळ द्यावं ही या ठिकाणी मी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.